मधुरा भाग 13. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मधुराची सावत्र आई मधुराला हाताला धरून घराबाहेर काढू लागते. मधुराचं येणं तिला आवडत नाही. तू कशाला आलेस घरी, बोलते ती मधुराला. ज्या बापांनी तुला कधीच मुलगी मानलं नाही, त्याच्या हयातीत कधी त्यांनी तुझं तोंडही पाहिलं नाही, मरेपर्यंत तुझ्या बापांनी तुझं नावही घेतलं नाही. अपशकुनी कार्टे, तुला कोणी बोलवलं इथे? चालती हो पहिली माझ्या घरातून आणि परत येऊन कधी तुझं थोबाड दाखवू नकोस मला. मधुरा तिच्या सावत्र आईला बोलते, अगं आई, असं काय करतेस? नको ना घराबाहेर काढूस मला. बाबांनी मला मुलगी नसलं मानलं तरी मी त्यांचीच मुलगी आहे. हे घर माझंही आहे. नको ना काढूस आई मला माझ्याच घरातून बाहेर. तुमच्याशिवाय माझं कोणी आहे का या जगात? आई प्लीज नको ना वागूस अशी माझ्यासोबत. मधुरा तिच्या सावत्र आईला विनंती करत होती, पण मधुराची सावत्र आई काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिला मधुराच्या वडिलांच्या जाण्याचं एवढं दुःख नव्हतं, कारण बघावं तेव्हा दारू पिऊन पडलेले असायचे ते कुठेतरी. पण मधुराच्या सावत्र आईला मधुराच्या तिथे राहण्याचं, तिच्या तिथे येण्याचं जास्त दुःख वाटत होतं. म्हणून ती मधुराला हाताला धरून घराबाहेर काढत होती. पण मधुरा हे माझ्या वडिलांचं घर आहे म्हणून घराबाहेर जात नव्हती. मधुराची सावत्र आई आता मधुराला जोरात खेचून ढकलून देते. बोलते, तुला मी सांगते ना, इथे नाही राहायचं तू, तर नाही राहायचं, निघ इथून. बोलत ती मधुराला जोरात धक्का मारते. मधुरा पडणारच असते जमिनीवर, तर तिला कोणीतरी पकडण्याची जाणीव होते. भीतीने तिने डोळे गच्च बंद केलेले असतात. तिच्या मनात विचार येतो, तिला जेव्हा कधी तिची सावत्र आई मारपीट करायची तेव्हा तिचे शेजारी फक्त बघायची भूमिका बजवायचे. कधी कोणी त्यांच्या भांडणात मध्यस्थी केली नव्हती. मग आज असं कोणी धारीट केलं? ज्याने कोणी धारीट केलं असेल त्या व्यक्तीला नक्कीच तिच्या सावत्र आईच्या शिव्या खाव्या लागणार होत्या. मधुरा पाहते नजर वर करून आणि तिला शॉकच बसतो. तिचा विश्वास बसत नाही तिच्याच डोळ्यांवर. तो इथे कसा येऊ शकतो? ती तिच्याच मनात विचार करते. मला भास तर होत नाही ना? ती तिच्या डोळ्यांची उघडझाप करून पुन्हा त्याच्याकडे पाहते. आताही तिला तोच दिसत असतो. हे कसं शक्य आहे? कबीर सर इथे कसे येऊ शकतात? ती स्वतःशीच बोलते आणि पुटपुटते, कबीर सर तुम्ही इथे कसे? कबीरला मधुराच्या सावत्र आईवर खूप राग येतो, पण तो स्वतःच्या रागावर कसं तरी कंट्रोल करत शांत होतो. मधुरा सावरते तसा तो मधुराला सोडून बाजूला उभा राहतो. मधुराची सावत्र आई कबीरला बोलते, ए पोरा, तुला एवढा पुळका आला असेल ना या अपशकुनी पोरीचा, तर घेऊन जा तुझ्या घरी. आतापर्यंत कोणी हिंमत केली नाही आमच्यामध्ये पडण्याची. तू कोण आलास रे मोठा? जा घेऊन ही पीडा माझ्या घरातून. कबीर राग आवरत शांततेत बोलतो, घेऊनच जायला आलोय, पण तुम्ही खूप चुकीचं वागताय तुमच्या मुलीसोबत. मधुराची सावत्र आई बोलते, पोरा, नवीन दिसतोयस म्हणून तुझा गैरसमज झाला असेल. ही माझी मुलगी नाही, ही तर तिच्या आईला गिळून बसले तिच्या जन्माच्या वेळेस. ही माझी कोणीच लागत नाही. मधुराची आई मधुराला बोलते, ए बाई, जा ना निघून इथून, तुला कोपऱ्यापासून हात जोडते, पिच्छा सोड आमचा, नको राहूस तू इथे. तेवढ्यात गावातले शिक्षक येतात तिथे. ते पाहतात, ऐकतात सर्व प्रकार आणि ते मधुराच्या सावत्र आईला आज पहिल्यांदाच बोलतात, वा ताई, तुम्हाला मधुरा या घरात नकोय, तिचं घरातील असणं तुम्हाला नाही चालत, पण तिचे पैसे बरे चालतात तुम्हाला. बिचारीने लहानपणापासून तुमच्यासाठी किती कष्ट केले, कधीतरी तिच्याशी नीट वागा, तिच्या मनाचा विचार करा. आता ही वेळ आहे का तिला घराबाहेर काढण्याची? वेळ काय, प्रसंग काय, कोणत्याच गोष्टीचा काहीच विचार कसा करत नाही ताई तुम्ही? मधुरा फक्त तुमचाच विचार करते नेहमी, आणि तुम्ही कधीच तिचा विचार करत नाहीत. मधुरा बोलते, सर प्लीज राहू द्या, तुम्ही काही बोलू नका प्लीज सर. शिक्षक बोलतात, काय राहू देत मधुबाळा, मला सांग तू कुठे जाणार, कुठे राहणार आहेस, आहे का कुठे तुझ्या राहण्याची सोय? त्यावर मधुरा शांत बसते, पण तिच्या डोळ्यातील अश्रूंना खूपच वाईट वाटलं असावं, ते मात्र घळाघळा वाहत होते. घडलेला सर्व प्रकार पाहून कबीरला मधुराविषयी खूपच वाईट वाटलं. क्षणभर त्याला वाटलं, एवढं सुंदर गुलाबाचं फूल या चिखलात जन्माला आलं, पण अशी सुंदर गुलाबाची फुलं चिखलातच जन्माला येतात नाही का? कबीर बोलतो मधुराला, मधुरा तू चल माझ्यासोबत मुंबईला, मी तुला हॉस्टेलवर सोडतो. शिक्षक बोलतात, नाही नको, त्याची काही गरज नाही, मधुरा माझ्या घरी राहील, तसंही ती मुलीसारखीच आहे मला. त्यावर कबीर जास्त काही नाही बोलू शकला, कोणत्या अधिकाराने तो बोलणार होता म्हणा. शिक्षक कबीर आणि मधुरा दोघांनाही घेऊन त्यांच्या घरी गेले. शिक्षकांनी मधुराच्या वडिलांच्या हॉस्पिटलचा सर्व खर्च केलेला. जमेल तसं मधुरा परत करेल हे माहीत होतं त्यांना, पण कबीरने शिक्षकांनी केलेल्या खर्चाची परतफेड केलेली. आणखी कोणाकोणाचं देणं असतं मधुराच्या वडिलांचं, तेही कबीर चुकतं करतो तिथे आल्या आल्या. मधुरासोबत बोलायचं असतं कबीरला, पण आता ती वेळ नाही समजून घेत कबीर काही न बोलता तिथून निघून तो मुंबईत येतो परत. कबीर आता त्याच्या रूममध्ये उशिरापर्यंत झोपलेला.
रिचा कबीरला पाहण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतात. त्यांना सांगितलं नव्हतं विकास यांनी खरं कबीर कुठे गेला आहे ते. कबीर मित्रांसोबत आहे एवढंच बोलले होते विकास रिचा यांना. त्यामुळे आता रिचा कबीरच्या रूममध्ये आलेल्या कबीर आलाय की नाही ते पाहण्यासाठी. कबीरला झोपलेलं पाहून रिचा बोलतात, कबीर बेटा उठ, किती वाजलेत बघ, ऑफिसला नाही यायचं का तुला आमच्या? मॉमच्या उठवण्याने कबीरला जाग येते. तो बेडवर उठून बसतो. मॉम, तू काय करते इथे? तुलाच बघायला आले मी, रिचा बोलतात. कोणत्या मित्रासोबत होतास तू एवढा वेळ? ते ऐकून डॅडनेच मॉमला सांगितलं असेल याचा अंदाज येतो कबीरला. तो बोलतो, हो मॉम, मित्रासोबत होतो. एकत्र वेळ खूप दिवसांपासून नव्हता घालवला आम्ही म्हणून गेलेलो मी. बरं ठीक आहे कबीर, रिचा बोलतात. कबीर, तेजश्रीचे वडील खूप चिडलेत तुझ्यावर. त्यांच्याशी एकदा तू बोल ना. त्यांचं म्हणणं आहे तू तेजश्रीची माफी मागावी. What Mom, कशाबद्दल? कबीर रागवत विचारतो. अगोदरच मॉमच्या तोंडून तेजश्रीचं नाव ऐकून तो चिडला होता, त्यात माफी मागायची हे तर कबीरला मान्यच नव्हतं. कबीर बोलतो, मॉम, मी नाही माफी मागणार. मी लग्न करायचं की नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे. त्यात बाहेरच्या कोणी इंटरफेअर केलेलं मला नाही चालणार. रिचा बोलतात, बाहेरचे कुठे आहे तेजश्री? तेजश्रीसोबत लग्न होईलच की काही दिवसांनी तुझं. मॉम, काही काय बोलते? तुला सांगितलंय मी, मी तेजश्रीसोबत लग्न नाही करणार. रिचा बोलतात, अरे पण का? का नाही लग्न करणार तू तेजश्रीसोबत? कबीर रागाने वैतागत बोलतो, मॉम, किती वेळा सांगू तुला, तेजश्री नाही आवडत मला. कबीरचा वाढलेला आवाज ऐकून विकास त्याच्या रूममध्ये येतात. ते नजरेनेच कबीर तू शांत बस बोलतात. रिचा, काय झालं? मी तुझी वाट बघतोय ऑफिसमध्ये जाण्यासाठी आणि तू इथे आहेस. विकास रिचा यांना बोलतात. अरे विकास, कबीरला सांगत होती तेजश्रीची माफी मागायला. रिचा काही काय बोलते, कशाबद्दल माफी? कबीरचं लग्न होणं बाकी आहे तेजश्रीसोबत. लग्ना अगोदरच ते लोक एवढा ॲटिट्यूड दाखवत असतील मुलीची माफी माग वगैरे तर ते मलाही नाही आवडलं. रिचा, लग्न होण्या अगोदरच एवढी घमेंडी बरी नाही. लग्न झाल्यावर किती घमेंडी येईल त्यांना. अशी मुलगी मला माझ्या कबीरसाठी योग्य नाही वाटत. तेजश्री नाहीये तशी विकास. ती नाही म्हटली कबीरने तिची माफी मागावी ते. ते तर तिचे वडील बोलले. रिचा तेजश्रीची बाजू सावरत विकाससोबत बोलतात. विकास बोलतात, तेजश्री तरी कुठे बोलली रिचा तिच्या वडिलांना की तुम्ही असं काही बोलू नका म्हणून. म्हणजे कळतंय का रिचा तुला, तेजश्रीलाही हेच अपेक्षित आहे की कबीरने तिची माफी मागावी. अशा मुलीसोबत मी माझ्या कबीरचं लग्न नाही लावणार.
तूही त्या तेजश्रीचा विचार डोक्यातून काढून टाक असं माझं स्पष्ट मत आहे. चल आता ऑफिसला जाऊयात, अगोदरच उशीर झालाय. विकास रूममधून बाहेर पडण्याअगोदरच रिचा, घाला तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे तो बोलत रूममधून बाहेर पडतात. विकास कबीरला तू टेन्शन नको घेऊस, तुझा डॅड अजून जिवंत आहे, फक्त तू शांत राहा बोलून निघून जातात कबीरच्या रूममधून ऑफिसला. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.